नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये औदुंबर वृक्षाचे काय महत्त्व आहे, औदुंबर वृक्षाची प्रदक्षिणा कशी करावी, प्रदक्षिणा केल्याने काय होते, औदुंबर वृक्षाचे संकल्पयुक्त पूजन कसे केले जाते याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. 21 गुणांनी परिपूर्ण असा हा वृक्ष असून आपले श्री स्वामी समर्थ महाराज, श्री दत्तगुरू महाराज, श्री गुरु नृसिंह सरस्वती, श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी औदुंबराच्या खाली बसून साधना करत असत. औदुंबर वृक्षाला कल्पवृक्ष असेही म्हणतात. श्री दत्तगुरूंना औदुंबर हा वृक्ष का प्रिय आहे याचा उल्लेख श्री गुरुचरित्रातील 19व्या अध्यायामध्ये करण्यात आलेला आहे. हिरण्यकश्यपूचा पोट फाडून वध केल्यानंतर त्याच्या पोटातील कालकूट विषामुळे भगवान नृसिंहांच्या नखांचा दाह होत होता. तेव्हा माता लक्ष्मींनी त्यांना उमराच्या फळांमध्ये आपली नखे रोवण्यास सांगितली. त्यांनी तसे करताच त्यांचा दाह त्वरित थांबला आणि ते प्रसन्न झाले. त्यांनी माता लक्ष्मींना आशीर्वाद दिला, त्याचबरोबर औदुंबर वृक्षालाही आशीर्वाद दिला. त्यांनी औदुंबर वृक्षाला आशीर्वाद दिला की जो कोणी या वृक्षाची सेवा करेल त्याचे कल्याण होईल, त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. औदुंबर वृक्षाची पूजा करणाऱ्यास संतती होत नसेल तर अपत्यप्राप्ती होईल, आजारी व्यक्तीला आरोग्यप्राप्ती होईल, व्यक्तीच्या मार्गातील वाईट शक्तींचा नाश होईल आणि त्याची प्रगती होईल. तुझी पूजा केल्याने जे दरिद्री असतील ते श्रीमंत होतील, जे तुझ्या छायेमध्ये बसून जप तप अनुष्ठान करतील त्यांना पुण्यप्राप्ती होईल, ते ज्ञानी होतील. तुझ्या छायेतील पाण्यामध्ये जे स्नान करतील त्यांना गंगा स्नानाचे पुण्य प्राप्त होईल. कोणतीही शारीरिक मानसिक व्याधी अशा व्यक्तीला होणार नाही. ब्रह्म इत्यादी महापातके नष्ट होतील. भगवान नृसिंहांनी औदुंबराला आशीर्वाद दिला की कलियुगामध्ये तू कल्पवृक्ष म्हणून ओळखला जाशील. आम्ही माता लक्ष्मीसह तुझ्याजवळ कायमचे वास्तव्य करू. तेव्हापासून औदुंबर वृक्षाची कल्पवृक्ष म्हणून ख्याती झाली. अत्यंत क्रुद्ध झालेले भगवान नृसिंह हे औदुंबराजवळ शांत झाले. त्यामुळे हे महात्म्य दत्तात्रय स्वरूप श्रीगुरूंना माहिती होते, म्हणूनच त्यांना औदुंबर वृक्ष प्रिय होता. जेव्हा हिरण्यकश्यपूचा वध करण्यासाठी श्री महाविष्णू खांबातून प्रकट झाले होते तेव्हा कालांतराने त्या भंगलेल्या खांबातून पालवी फुटून औदुंबराचा एक वृक्ष उगवला. मग भक्त प्रल्हादांनी त्या झाडाची सेवा करण्यास सुरुवात केली. त्याची भक्ती पाहून श्री दत्तगुरू प्रसन्न होऊन तिथे प्रकट झाले. कलियुगामध्ये यतिवेश धारण करून मनुष्यजनांचा उद्धार करशील असा आशीर्वाद त्यांनी त्याला दिला आणि त्यावेळी औदुंबर वृक्षांनीही मनुष्यवेशात येऊन श्री दत्तगुरूंकडे आशीर्वाद मागितला. तेव्हा प्रत्येक औदुंबर वृक्षाच्या मुळांशी मी सूक्ष्म रूपाने राहीन आणि तुझ्यामधून भगवान नृसिंह प्रकट झाल्याने मी कलियुगामध्ये नृसिंह सरस्वती नावाने अवतार घेईन असे माझे वचन आहे. म्हणूनच औदुंबर वृक्षाखाली श्री दत्तगुरू, श्री गुरु नृसिंह सरस्वती, श्रीपाद श्रीवल्लभ, श्री स्वामी समर्थ महाराजांचे स्थान असे आणि त्यांच्या कुठल्याही मंदिरामध्ये औदुंबर वृक्ष हा असतोच असतो. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृतातील 20व्या अध्यायामध्ये सुद्धा औदुंबराचा महिमा सांगितलेला आहे. श्री दत्तात्रय प्रभू त्यांच्या भक्तांना प्राणशक्ती देऊन त्यांचा नित्यनिवास असणाऱ्या औदुंबर वृक्षातून निघणाऱ्या प्राणशक्तीद्वारा आपल्या भक्तांचे रक्षण करतात. अल्पबुद्धीचे साधक मात्र असे समजतात की त्यांच्या शरीरातील प्राणशक्तीमुळे ते जिवंत आहेत. खरे तर ती प्राणशक्ती औदुंबर वृक्षातून निघून भक्ताचा शरीर व्यवहार उत्तमपणे पार पाडू शकते.
भक्त मरण अवस्थेत असल्यास त्या क्षणी औदुंबर वृक्षातून निघालेली प्राणशक्ती भक्ताच्या शरीरामध्ये प्रतिष्ठित होऊन भक्ताचे आयुष्य थोडे वाढते. ही प्राणशक्ती परिपूर्ण असते, कारण प्रत्येक औदुंबराच्या वृक्षामध्ये सूक्ष्मरूपाने श्री दत्तात्रय प्रतिष्ठित असतात. आता बघूया की औदुंबर वृक्षाची प्रदक्षिणा कशी करावी. जेव्हा पण आपण औदुंबराला प्रदक्षिणा करतो तेव्हा त्या घाईघाईने करू नयेत, मंदगतीने कराव्यात. तुम्ही 1, 5, 7, 11, 21, 51, 108 किंवा त्यापेक्षाही जास्त प्रदक्षिणा करू शकता. प्रदक्षिणा करताना आपली एक प्रदक्षिणा झाली की एक क्षणभर थांबावे, वृक्षाला नमस्कार करावा आणि त्यानंतर आपली दुसरी प्रदक्षिणा सुरू करावी. बरेच लोक प्रदक्षिणा करताना मध्येच न थांबता सलग प्रदक्षिणा करतात, त्यामुळे त्यांची ती एकच प्रदक्षिणा मानली जाते. तुम्ही कोणत्याही झाडाची प्रदक्षिणा करत असाल, जसे की वडाची किंवा पिंपळाची, औदुंबराची प्रदक्षिणा करताना एक क्षणभर थांबावे आणि त्यानंतर आपली दुसरी प्रदक्षिणा सुरू करावी. श्री गुरुचरित्रातील अध्याय 19मध्ये श्री गुरु 64 योगिनींना औदुंबराचे महात्म्य सांगताना म्हणतात की औदुंबर वृक्षाखाली पवित्र मनाने जप केल्यास कोटीपट पुण्य मिळेल. 1 लाख प्रदक्षिणा केल्यास कुष्ठरोग नाहीसा होऊन देवासमान शरीरकांती प्राप्त होईल. औदुंबराची प्रदक्षिणा कमीत कमी 12 मिनिटे तरी करावी. वेळ असेल तर त्याहूनही अधिक करू शकता. प्रदक्षिणा करताना दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. कुणाशीही न बोलता शांतचित्ताने जप करत प्रदक्षिणा कराव्यात. औदुंबर कल्पवृक्षाला प्रदक्षिणा केल्याने काय होते? सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे औदुंबरामध्ये श्री दत्तगुरूंचा वास असतो, 64 योगिनींचाही वास असतो. त्यामुळे औदुंबर वृक्षाची सेवा केल्याने, प्रदक्षिणा केल्याने आपल्याला श्री दत्तगुरूंचा कृपा आशीर्वाद प्राप्त होतो. औदुंबर वृक्षाची प्रदक्षिणा केल्यामुळे आपल्याला सकारात्मक ऊर्जा मिळते. चंचल मन स्थिर होते, मनाची एकाग्रता वाढते. नियमित प्रदक्षिणा केल्यामुळे मन शांत होते आणि आपला आध्यात्मिक प्रवास जास्त सुलभ होतो. बाहेरील बाधा असेल तर प्रदक्षिणा केल्याने आपली त्यापासून सुटका होते. औदुंबराची प्रदक्षिणा केल्यामुळे त्वचेचे, श्वसनाचे, हृदयविकार, उष्णतेचे विकार दूर होतात. जर तुमच्या मुलांचे अभ्यासामध्ये लक्ष लागत नसेल, मन एकाग्र होत नसेल तर अशा वेळेला त्यांच्याकडून औदुंबराच्या 1 किंवा 11 प्रदक्षिणा करून घ्याव्यात. औदुंबर वृक्षाखाली बसून कोणताही ग्रंथ वाचल्याने आपल्याला त्याचे संपूर्ण फळ मिळते. तुमचे एखादे अडलेले काम मार्गी लागावे किंवा संततीप्राप्तीसाठी किंवा आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी औदुंबराची संकल्पयुक्त सेवा करावी. या संकल्पयुक्त सेवेमध्ये औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा करण्याचे किंवा औदुंबर वृक्षाचे रोजच्या रोज पूजन करण्याचा संकल्प तुम्ही घेऊ शकता. ही संकल्पयुक्त सेवा तुम्ही 21 दिवस किंवा 40 दिवस, 108 दिवस करू शकता. संकल्पयुक्त सेवा सुरू करताना सर्वप्रथम सेवेचा संकल्प घ्यावा की आपण औदुंबर वृक्षाची सेवा ही का करणार आहोत, आपल्या कोणत्या मनोकामनापूर्तीसाठी करणार आहोत याचा आपल्याला पहिल्यांदा संकल्प सोडायचा आहे. त्यानंतर नारळ, खडीसाखर आणि फूल घेऊन स्वामींच्या मंदिरात जावे. त्यानंतर स्वामींना आपण औदुंबराची सेवा इतके इतके दिवस आपल्या या मनोकामनापूर्तीसाठी करणार आहोत असे सांगायचे आहे आणि नारळ, खडीसाखर, फूल स्वामींना अर्पण करायचे आहे. औदुंबर वृक्षाची सेवा करताना असाच औदुंबर वृक्ष असावा ज्याचे पूजन केले जाते, जो मंदिराच्या आवारामध्ये असतो. औदुंबराची सेवा सुरू करण्यापूर्वी औदुंबरालाही आपल्याला नारळ, खडीसाखर आणि फूल अर्पण करायचे आहे. औदुंबराला नमस्कार करून आपली इच्छा सांगायची आहे आणि आपण औदुंबर वृक्षाची सेवा किती दिवस करणार आहोत हे आपल्याला वृक्षाला सांगायचे आहे आणि आपली सेवा सुरू करायची आहे. शक्यतो औदुंबर वृक्षाची संकल्पयुक्त सेवा ही चित्रा नक्षत्रावर करावी. 27 नक्षत्र असतात, त्यामधील एक आहे चित्रा नक्षत्र. हे श्रीपाद श्रीवल्लभांचे जन्मनक्षत्र असल्यामुळे आणि औदुंबर वृक्षामध्ये श्रीपाद श्रीवल्लभांचा वास असल्यामुळे आपण या नक्षत्रावर औदुंबर वृक्षाची सेवा करण्यास सुरुवात करावी. या नक्षत्रावर सेवा करणे शक्य नसल्यास तुम्ही कोणत्याही गुरुवारपासून या सेवेला सुरुवात करू शकता. प्रदक्षिणा करताना कोणाशीही न बोलता शांत मनाने एकाग्र चित्ताने दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करत करत प्रदक्षिणा करावी. प्रदक्षिणा मोजण्यासाठी तुम्ही मंत्र काउंटिंग मशीन किंवा जपमाळेचा वापर करू शकता. शक्यतो या संकल्पसेवेमध्ये औदुंबराच्या 108 प्रदक्षिणा करण्याचा संकल्प घ्यावा. तुम्हाला तितका वेळ नसेल किंवा तेवढ्या प्रदक्षिणा करणे शक्य नसल्यास तुम्ही 11, 21, 51 अशा प्रदक्षिणाही करू शकता. प्रदक्षिणा करताना आधी सांगितल्याप्रमाणे एक प्रदक्षिणा करून झाल्यावर क्षणभर थांबावे, वृक्षाला वंदन करावे आणि त्यानंतर दुसरी प्रदक्षिणा करावी. या सेवेचे उद्यापन करताना गव्हाची गुळामध्ये बनवलेली लापशी नैवेद्य म्हणून वृक्षाला अर्पण करावी आणि स्वामी महाराजांनाही त्याचा नैवेद्य दाखवावा. खूप प्रयत्न करूनसुद्धा आपली कामे मार्गी लागत नसतील, संतती प्राप्तीमध्ये अडथळे निर्माण होत असतील, बाहेरील बाधेचा त्रास असेल, घरामध्ये अमावस्या पौर्णिमेला सतत वादविवाद भांडणे होत असतील तर अशा वेळेला औदुंबर वृक्षाची ही संकल्पयुक्त सेवा नक्की करून बघावी. याने तुम्हाला नक्कीच छान अनुभव येतील. आता बघूया की आर्थिक संकटासाठी पौर्णिमा तिथीला औदुंबराचे पूजन कसे करावे. आपल्याला जर कर्ज झाले असेल, व्यापारामध्ये मंदी असेल, पैसा टिकत नसेल, आर्थिक प्रगतीच होत नसेल तर औदुंबर वृक्षाचे पूजन करावे. 11 पौर्णिमा औदुंबर वृक्षाचे संकल्पयुक्त पूजन करावे. या पूजनाआधीसुद्धा संकल्पयुक्त सेवा असल्याने संकल्प सोडावा. औदुंबराला अष्टगंध भावे फूल अर्पण करावे, चंदनाची अगरबत्ती लावावी, धूप ओवाळावा, तुपाच्या 2 वातींचा दिवा लावावा, मोतीचूर लाडू किंवा कुठल्याही पिवळ्या मिठाईचा गोड पदार्थांचा नैवेद्य वृक्षाला अर्पण करावा. औदुंबर वृक्ष हे साक्षात लक्ष्मीनारायणांचे निवासस्थान असल्यामुळे हे पूजन झाल्यावर औदुंबर वृक्षाला धनदायी आवडत्या वस्तू अर्पण कराव्यात. यामध्ये तुम्ही वृक्षाला नागकेशर, पिवळ्या कवड्या किंवा गोमती चक्र अर्पण करून मनोभावे नमस्कार करावा. वृक्षाला श्री लक्ष्मीनारायण भगवानांना आणि श्री दत्तगुरूंना आपल्याला आर्थिक अडचणीतून बाहेर काढण्यासाठी प्रार्थना करावी. त्यानंतर औदुंबराला 11 प्रदक्षिणा माराव्यात. प्रदक्षिणा मारताना दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करावा किंवा तुम्ही लक्ष्मी विष्णू मंत्राचेही पठण करू शकता. प्रदक्षिणा झाल्यानंतर औदुंबर वृक्षाजवळ बसून किंवा शक्य असल्यास औदुंबराच्या छायेमध्ये बसून श्री गुरुचरित्रातील 18व्या अध्यायाचे पठण करावे.
हे पूजन 11 पौर्णिमा मनापासून करावे. यामुळे आपली आर्थिक परिस्थिती सुधारते, पैशांची आवक वाढते, व्यापार व्यवसायामध्ये बरकत येते आणि 6 महिन्यामध्ये आपले आर्थिक प्रश्न मार्गी लागतात. इतके या पूजनाचे महत्त्व आहे. त्यामुळे जर तुम्हाला वारंवार आर्थिक समस्यांना तोंड द्यावे लागत असेल तर अशा प्रकारे तुम्ही औदुंबर वृक्षाचे संकल्पयुक्त 11 पौर्णिमा पूजन करावे आणि अनुभव घ्यावा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण औदुंबर वृक्षाची माहिती घेतली, औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा कशी करावी, त्याचे काय फायदे आहेत, संकल्पयुक्त औदुंबर वृक्षाची सेवा कशी केली जाते याची माहिती घेतली. तर कसं वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.